Gyanvapi Majjid प्रकरणात आज जो आहे तो Varanasi जिल्हा न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि जो निर्णय दिला तो खरं तर हिंदू पक्षाच्या बा Hindu Pakshkaar होते त्यांच्या बाजूने लागलेला आहे. आणि या प्रकरणात जो आहे तो ज्ञानवापी तळघर असेल किंवा तहखान्यात आपल्याला म्हणता येईल, त्यामध्ये हिंदू पक्षाला पूजा करण्याचा जो अधिकार आहे तो आज न्यायालयाने दिलेला आहे. एकंदरीतच गेले अनेक वर्ष जो आहे तो हा मुद्दा गाजत होता एकोणीसशे त्र्याण्णव पासून आणि आज अखेर जिल्हा न्यायालयात जिल्हा न्यायालयाने हिंदू पक्षकारांना यामध्ये जे आहे तळघरात पूजा करण्याची परवानगी दिलेली आहे. आपण जर बघितलं तर या प्रकरणात जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अजय कृष्ण विश्वेश यांच्या कोर्टात दोन्ही पक्षकारांच्या वकिलांनी युक्तिवाद केला. त्यानंतर कोर्टाने या प्रकरणात निर्णय दिला की हिंदू पक्षाला तहखान्यात पूजा करण्याचा आम्ही अधिकार देत आहोत आणि या संदर्भात Varanasi चे जिल्हाधिकारी असतील त्या जिल्हाधिकाऱ्यांना येत्या सात दिवसात या संदर्भात आदेश काढण्याचे सूचना सुद्धा जे आहेत ते Varanasi न्यायालयाने दिलेले आहेत. त्याचप्रमाणे हिंदू पक्षाचे वकील जे होते सुभाष नंदन चतुर्वेदी यांनी असं म्हटलंय की आज तहखान्यात पूजा करण्याचा अधिकार न्यायालयाने आम्हाला दिलेला आहे आणि कोर्टाने आठवड्यात जो आहे तो जिल्हाधिकाऱ्यांना या आदेशाचं पालन करण्याचं सांगितलं आहे. त्याचप्रमाणे आता Varanasi Waranasiतील जी Gyanvapi Majjid आहे त्या तळघरात पूजा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे हिंदू पक्षकारांचे जे दुसरे वकील होते विष्णुशंकर जैन यांनी असं सांगितलं की व्यास कुटुंबीय आता जे आहेत या तळघरात पूजा करतील. खरं तर हिंदू पक्षाने व्यासजींच्या तळघरात पूजा करण्याची परवानगी मागितली होती. जे सोमनाथ व्यास आहेत हे कुटुंब एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत जे आहे ते या तळघरात पूजा करत होते, परंतु एकोणीसशे त्र्याण्णव नंतर तत्कालीन राज्य सरकारच्या आदेशावरून ही पूजा बंद करण्यात आली. सतरा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव ला हे तळघर जे आहे ते जिल्हा प्रशासनाने ताब्यात घेतलं होतं आणि एस I एसच्या सर्वेक्षणाच्या कारवाई दरम्यान हे तळघर स्वच्छ तळघर जे आहे ते स्वच्छ करण्यात आलं आणि काशी विश्वनाथ ट्रस्ट अंतर्गत जी आहे ती आता सात दिवसात ही सूचना पालन झाल्यानंतर या संदर्भात तळघरात पूजा करण्यात येईल. एकंदरीतच हा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो आज Varanasi न्यायालयाने दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले त्र्याण्णव पासूनचे दर बघितले तर आपण, आणि ही तळघरातली पूजा बंद होती, परंतु आता काशी विश्वनाथ ट्रस्टच्या अंतर्गत जी आहे ही पूजा होणार आहे. त्याचप्रमाणे या संदर्भात दुसरा सुद्धा एक निर्णय Allahabad कोर्टाने आज दिलेला आहे, तो म्हणजे राखी सिंहच्या पुनर्विचार याचिकेवर ज्ञानवापी मशिदीच्या अंजुमन इंतेजामिया मस्जिद समितीला एक नोटीस जी आहे ते Allahabad हायकोर्टाने बजावलेली आहे आणि यामध्ये Varanasi कोर्टाने Gyanvapi Majjid परिसरातील कथित शिवलिंग वगळता जे वजूखानाचे सर्वेक्षण करण्यास भारतीय पुरातत्व विभागाला सर्वेक्षण करण्यास मनाई केलेली आहे. जी याचिकाकर्त्या होत्या राखी सिंह यांनी हे आव्हान खरं तर केलं होतं. एकंदरीतच हा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो Varanasi जिल्हा न्यायालय आणि Allahabad उच्च न्यायालयाने आज घेत घेतला आहे. त्यामुळे Hindu Pakshkaar किंवा जे हिंदू नागरिक आहेत Varanasi तले ते आनंदी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर बघितलं तर या महिन्यातच बावीस जानेवारीला राम मंदिराचं सुद्धा उद्घाटन करण्यात आलं. एकंदरीतच लाखो हिंदू भाविक जे आहेत ते देशभरातून राम मंदिर पाहण्यासाठी किंवा त्या परिसरात गेले होते आणि आता Varanasi न्यायालयाने सुद्धा ज्ञानवापी मस्जिदीच्या तळघरात हिंदू पक्षकारांना पूजा करण्याचा आदेश दिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी हिंदू समाज जो आहे तो देशभरातला किंवा उत्तर प्रदेशमधला जो या दोन्ही निर्णयामुळे कुठेतरी आनंदी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.